नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज पदावली हा गणितामधील नवीन विषय आणि सर्वांना अवघड जाणारा विषय पाहणार आहोत. तर पदावली आज बघायचं आपल्याला. तर पदावली म्हणजे काय, थोडीशी पदावलीची कॉन्सेप्ट समजून घेऊया. पदावलीची कॉन्सेप्ट समजत असताना हे जे पदावली आहे, गणितामध्ये दोन चिन्हापेक्षा जास्त जर क्रिया किंवा दोन चिन्हाची क्रिया जर झाली तर त्याला आपण काय म्हणतो, पदावली म्हणतो. उदाहरणामध्ये एकच गणित आहे आणि एकाच गणितामध्ये अधिक आलंय, वजा आलंय, गुणाकार आलाय, भागाकार आलाय, बेरीज आलंय, कंस आलंय, तर आपण त्याला काय म्हणतो, पदावली म्हणतो. त्याचा एक नियम आहे, ते नियम म्हणजे पदावलीचा जे काही नियम आहे ते नियम आपण घेऊया. त्या नियमामध्ये दिलेला आहे कंचय कंचे भागू बेव बे व, अशा प्रकारे त्याचा नियम आहे. या नियमामध्ये आपल्याला सांगता येते, जर गणितामध्ये जर स्टार्टिंगला कंस आला, क अंश, आपला कंस मामा नाही, हा गणितामध्ये कंस वेगळा असतो. कंसाचे प्रकार आपल्याला माहित आहेत कुठले कुठले. हा एक कंस आहे त्याला आपण म्हणतो गोल कंस, हा दुसरा एक कंस आहे त्याला म्हणतो चौकोनी कंस, आणि तिसरा एक आहे त्याला म्हणतो आपण महिरपी कंस. अशा प्रकारे कंसाचे प्रकार आहेत. त्याच्यानंतर हे कंस झाले, त्याच्यानंतर चे म्हणजे चे म्हणजे पण गुणाकार होतो, गुणाकार. जर आपण पाचवी स्कॉलरशिप किंवा आठवी एन एम एस मध्ये जर बघितलं तर चे एक चे दोन किती असं दिलं जाते, म्हणजे त्यावेळेस तुम्हाला त्यावेळेस तिथं गुणाकार करायचा असतो. त्याच्यानंतर जी क्रिया दिली आहे दुसरी, ती म्हणजे भागाकाराची क्रिया आहे. नंतर गणितामध्ये भागाकार करायचा आहे आणि नंतर परत गुणाकार करायचा आहे, गुणाकार. आणि नंतर जे आहे दुसरी पद्धत ते म्हणजे बेरीज करायची आहे, बेरीज. आणि नंतर सगळ्यात शेवटी वजाबाकी करायचं आहे, वजा बाकी, जे काही बाकी उरेल त्याला आपण वजा बाकी म्हणतो, बरोबर. मग वजाबाकी करायचं आहे. या चार जे हे जे क्रिया आहे त्या क्रियामध्ये आपल्याला सगळ्यात स्टार्टिंगला जर उदाहरणामध्ये जर तुम्हाला कंस असेल तर पहिलं कुठलाही तरी कंस असेल तर कंस सोडून घ्यायचा. तो गोल कंस का असणार, गोल कंस आपण लिहून घेऊ म्हणजे कसं नंतर आपल्याला लक्षात येणार नाही. गोल कंस म्हणायचं, गोल कंस याला म्हणायचं चौकोनी कंस. चौकोनी, चौकोनी म्हणजे आपल्याला माहित आहे चौकोनी कसा असतो, याला म्हणायचं चौकोनी कंस. आणि याला म्हणायचं महिरपी कंस, महिरपी, महिरपी कंस. अशा प्रकारे आपल्याला कंस सांगता येते, अशा प्रकारे आपल्याला कंस आपल्याला सोडवता येते. जर गणितामध्ये जर कंस दिले असतील तर पहिल्या स्टार्टिंगला कंस सोडवून घ्या. तर कुठला तर कंस असणार, गोल कंस, चौकोनी कंस आणि महिरपी कंस, याच्यापैकी जे कंस असेल ते कंस सोडवून घ्यायचे. नंतर चे म्हणजे गुणाकार असतो, पण गणितामध्ये चे म्हणजे काही तुम्हाला विचारलं जाणार नाही. पण नंतर पहिल्यासाठी जर गणितात कंस असेल तर कंस सोडवून घ्या. नंतर भागाकार करायचा आहे, जे काही भागाकाराची क्रिया दिलेली आहे ते भागाकाराची क्रिया सोडवून घ्या. त्याच्यानंतर गुणाकाराची क्रिया करायची आणि त्याच्यानंतर बेरजेची करायची आणि नंतर वजाबाकीची करायची.
जर तुम्ही समजा त्या सर्व क्रिया जर जसं इथं दिलेलं आहे त्या पद्धतीने केला तरच तुमचं उत्तर बरोबर येईल, अन्यथा तुमचं उत्तर चुकणार आहे. त्याच्यासाठी क्रिया हे सर्वच्या सर्व क्रिया कशाने करावं लागेल, सिरियलनं करावं लागेल. जे हे कंचे भागू बेव या पद्धतीने तुम्हाला केलं तरच तुम्हाला काय करता येईल, या प्रकारच्या या प्रकारचे गणिताचे उत्तर परफेक्ट येईल, बरोबर येईल. जर समजा हा व्हिडिओ आवडला असेल तर याचे जे काही उदाहरण आहेत याचे उदाहरण आपण पुढच्या याच्यामध्ये व्हिडिओमध्ये पाहू. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. ओके, धन्यवाद.